नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहताय कृषीधन युट्यूब चॅनल. मी निखिल सनमळे आपले सर स्वागत करतो. आपला हा पहिला जो प्लॉट आहे, ऑलरेडी आपण त्याचं भरपूर काय माहिती घेतलेली आहे. आज एक नवीन व्हिडिओबद्दल आपण परत एकदा माहिती घेणार आहोत. तर आपण काय करणार आहोत, आपले जे पहिला प्लॉट झालेला आहे त्या प्लॉटमधले काही ल्यूर आपण काढून इथं आणलेत, त्याचा परत वापर कसा करायचा हे तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आपण त्यासाठी लागणारं साहित्य, त्यासाठी काय काय लागणार आहे हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहेत. अजून आपल्याला पहिले जे ल्यूर आहे ते पंचेचाळीस दिवसांनी गेल्यामुळे त्याचा पूर्णपणे वास निघून गेलेला आहे. त्याला वास परत आणण्यासाठी किंवा जे फेरोमॅन असतं ते आपण त्याला लावून तुम्हाला दाखवणार आहेत. तर चल आपण पाहूया आता त्याचे पूर्ण प्रोसिजर. तुम्ही पाहू शकता हे पाटील बायोटेक कंपनीचं आपलं मक्षिकारी सापळ्याचं ल्यूर येतं. तर ते त्यासाठी लागणार एक दहा मिलीचं सिरिंज, डिस्पेवेन म्हणतो आपण त्याला, एक डब्बा, एक हवाबंद डबा पाहिजे आपल्याला, जेणेकरून आपल्या जेव्हा ते आपण बनवणार आहे तर त्यात.